नमस्कार मंडळी, गणेशोत्सवामध्ये सादर करायला आम्ही घेऊन आलोय धमाल विनोदी देखावे आणि या देखाव्यांच्या खेळाचं नाव आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा चौकार. मंडळी, दिवसात कधीही कुठल्याही वेळी तुम्हा आम्हाला फोन करणाऱ्या विमा कंपन्यांचा एक एजंट आज जाणार आहे मोरे फॅमिलीकडे. बघूया आज नेमका कोणाचा विमा उतरवायला लागतोय ते.
बे बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, सहा सहा सहा.
ए!
हां हां हां. ते 3 अधिक 2 5, 4 अधिक 2 6, 6 6 6.
अरे
वसाडी पडली तुझ्या तोंडावरती. अभ्यास करतोयस ना?
हा मग
मग मुंगला डासाला का नाचतोयस? तुझा ना आता अभ्यासच बाहेर काढतो. थांब पुढे ये, इकडे पुढे
या आहे या आहे, या पारब्या बघ ना.
काय चालला, काय चालला तुमचा पोरगो?
इकडे पुढे ये.
अभ्यास करता बघवना नाही का तुमका?
हा बघवना नाही, अभ्यास करताना नाचतो कसा बघितलास?
हो, मी बेरीज करताना असंच उभं राहून करतो.
हो, पेपर सोडवताना पण असाच नाचणार.
हा, मग
गप रवा हो. ए बस तू अभ्यासात बसल तर तू.
गप्प राव, दार उघड जा.
मी कशाला उघडू?
मी कसं उघड म्हणजे
आज वार काय आहे सांगा?
काय वार कुठला?
तुम्हाला सोमवार आणि मंगळवार दिलाय, मला बुधवार आणि गुरुवार, आई शुक्रवार, मला शनिवार, परत तुम्हाला रविवार आहे. आज तुमचा वार आहे, तुम्ही उघडा.
तुझ्या दाढीला ना दोरी बांधतो आणि नदीत सोडतो बसाड्या तुला.
मग मी पण कुठं पण दोरी बांधायला नदीच सोडेन. हां, मग दुखलं की बोलू नका. दुखलं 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 दुखलं.
तुला ना आता ना तुला
गप रवा हो, गप रवा.
वासक्यात घालीन तुझ्या.
नेहमीचा तुमच्या दोघांचा भांडत राहतात नुसते. जावा आधी दरवाजावर कोणीला बघा लवकर जा.
मोठं.
दोरी बांधतोय.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी Prithvik Pratap.
होय काय?
हा, prabhakar more.
हो, मीच तो कातील prabhakar more.
काय कातील कातील प्रभाकर.
हा सर, हा,
या आत या. वा वा, या बसा.
thank you, thank you sir, thank you, thank you.
काय काम काढलं आमच्याकडे?
नमस्कार, मी <laughs> हॅपी लाईफ इन्शुरन्स कंपनीकडून आलो आहे सर.
हा हा, होय काय?
सर, आमची कंपनी इन्शुरन्स आणि पॉलिसीजमध्ये डील करते.
हा,
काल तुमचं आमच्या एक्झिक्युटिव्हशी बोलणं झालं होतं सर.
होय काय?
हो हो.
नाही, हल्ली ना माझे काही लक्षात राहत नाही. मग रोज कसं मला अनेक कंपनीतनं ना बऱ्याचशा पोरींचं फोन येतात का नाही, म्हणजे माझा डीपी बघून ना त्यांना लय लाळा लागतो.
त्याच्यामुळे ना त्यांना सारखा फोन करावा असा वाटतो. काय समजलं?
वय तर लेंग्याची नाडी अशी एवढी बाहेर येतात ती आत टाकूची तेवढा कळणार नाही, पण बायकांका लळा लावूचो माका कळता.
परक्या माणसासमोर माझ्या लेंग्याची नाडी काढू नको, सांगून ठेवतो तुला.
आई त्या माणसाक जाऊ दे, मग बघतोय तुमका बरोबर.
गप्प आता तिथं बोल नको.
हा तुम्ही कोण काय काम काढलं?
हां वहिनी, गुड क्वेश्चन. ॲक्च्युली सरांचं काल आमच्या एक्झिक्युटिव्हशी बोलणं झालं होतं, मिस मोनाशी.
हा होय, मोना मोना कोणशी हो, बरोबर मी बोललो तिच्या बरोबर.
हां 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 तर सर म्हणाले होते की ते आज अवेलेबल आहेत म्हणून आलो.
नाही नाही, मोना बरोबर बोलायचं असेल तर मी रोज अवेलेबल असतो का नाही? हो, पण ती मला बोलली नाही कधी आणि कुठं भेटायचं आता.
सर मी तुमचा गैरसमज दूर करतो. मोना मॅडम ज्या आहेत, ज्या आमच्या एक्झिक्युटिव्ह आहेत, त्या फक्त फोनवर बोलतात.
हा हा होय काय?
हो, आणि क्लायंट्सना भेटायला मी जातो. मी इन्शुरन्स एजंट आहे सर. मी पॉलिसीज, इन्शुरन्स काढतो सर. जीवन विमा काढलाय का तुम्ही कधी?
काय असता? नाही म्हणजे आम्ही तसला कधी काय काढूक नाही ना.
हो, आणि आम्हाला गरजच पडली नाही. काय समजलं मग?
सर विमा म्हणजे तुम्हाला सांगतो, आपण आपल्या कुटुंबासाठी केलेली तरतूद.
तरतूद म्हणजे?
सर सांगतो.
हा
सर विमा म्हणजे काय असतं सर?
हा
आता पुढच्या 15 वर्षात समजा तुम्ही मला दर महिन्याला 10,000 रुपये दिले, हां, तर तुम्ही मेल्यानंतर त्या 15 वर्षात म्हणजे समजा जर तुम्हाला काही झालं, काही दुर्दैवी घडलं, तुमचा मृत्यू झाला, तर कंपनी तुम्हाला 10 लाख रुपये देणार तुम्ही मेल्यावर.
अच्छा, हा हा, म्हणजे मेल्यावर 10 लाख रुपये देणार?
हो हो.
कुठं आणून देणार? माझ्या सरणावर का यमराजाकडे का कावल्याला पिंड म्हणून देणार?
नाही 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 सर, नाही सर, म्हणजे कंपनी तुम्हाला 10 लाख रुपये देणार म्हणजे तुम्हाला 10 लाख रुपये नाही देणार, तुमच्या कुटुंबाला 10 लाख रुपये देणार, म्हणजे तुमच्या पत्नीला ते 10 लाख रुपये मिळणार.
मला नाही,
घे बाय म्हणजे
हो हो हो
हिला मिळणार. अरे मी मेल्यानंतर हिला काय पैशाची गरज आहे? खरं म्हणजे ना, ही मेल्यानंतर मला पैशाची गरज आहे.
असं कसं बोल,
काय समजलं?
गप राहा तुम्ही. भाऊजीनू 10 लाख रुपये मिळतले बघा.
हां हो हो.
माहिती मी आल्यावर तर तुम्ही ऐकलंच का 10 लाख रुपये? चाय टाकू काय बाईस थोडी?
हा, चाय टाक, चाय टाक.
नाही.
ओ ओ नाही नाही काका, मला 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 परब्या मेल्यावर ना मला मिळाले पाहिजेत पैसे. हा हां, परब्या मेल्यावर ना मी अख्ख्या गावाला गाव जेवण घालणार आहे. जाम डोक्याला ताप झालाय तो परब्या.
यांचा नेहमीच आहे, तुम्ही काय नाही,
हां
काका बसा बसा.
तुम्ही बसा, मी चाय टाकते.
काका तुम्ही मला सांगा, परब्या मेल्यावर आम्हाला 10 लाख रुपये मिळतील?
हां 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 हो हो हो.
मग मरायच्या आधी 5 लाख रुपये द्या ना आम्हाला.
मरायच्या आधी कसले 5 लाख रुपये?
हा
अहो तसं पण काय दम नाही यांच्यात, ते असे पण मेलेलेच आहेत अर्धे.
हा,
नाही खराचा दम काय नाही.
अरे वहिनी काय बोलताय?
काय काय बोलीस तू? काय बोललीस?
नाही मी
दम नाही. एक मिनिट, काय बोललास? हा, अर्ध मेला नाही, इकडे इकडे पुढे ये, इथं ये.
या, या,
तुम्ही एक काम करा, ते 10 लाख रुपये मरू दे, तुम्ही मला आत्ताच्या आता 2 लाख रुपये द्या, ह्याला मारून टाकतो.
काय? हां. अरे सर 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 एक मिनिट सर, असं काय करताय
ह्याला मारून टाकतो, सोडीनच
मी पण
तुम्ही? का असे वागताय मला कळत नाहीये.
सुपारी दिल्यासारखं वागताय सर असं. सर तुम्ही बसा, प्लीज बसा. हे बघा मॅडम, एक गोष्ट लक्षात घ्या, कुणी तुम्ही कुणाला मारलं की तुम्हाला लगेच पैसे नाही मिळत.
नाही काय?
हां, पॉलिसी म्हणजे काय, तर तुम्ही एक पॉलिसी काढता, तुम्ही डॉक्युमेंटेशन करता, विम्याचे पैसे भरावे, म्हणजे प्रीमियम जे म्हणतो ना आपण, हफ्ते, ते भरावे लागतात. त्याच्यानंतर ज्याच्या नावाने विमा काढलेला आहे, समजा त्या माणसाचा अकस्मित, नैसर्गिक किंवा अपघाती मृत्यू झाला तर त्या माणसाला 10 लाख रुपये मिळतात.
हा हा
अच्छा.
लक्षात घ्या सर, जीवन विमा करणं फार गरजेचं का?
का?
सर तुम्हाला सांगतो, 3 महिन्यांपूर्वी माझा एक मित्र, म्हणजे माझा क्लायंटच झाला नंतर तो, मी त्याला सांगत होतो तू जीवन विमा काढ, पण त्याने जीवन विमा काढला नाही सर.
हा हा मग
मी त्याला सांगितलं तू काढ, याचा पुढे जाऊन तुला फायदा होईल. मी त्याला कसा बसा जीवन विमा काढायला सांगितला सर, 3 महिन्यात त्याचा मृत्यू झाला सर.
अरे बापरे, होय.
पण एका आठवड्यात मी सेटलमेंट करून दिली, आमच्या कंपनीने 10 लाख रुपये दिले, ती माणसं खुश झाली.
ता बरा झाला एक.
हे बघा, जर तुम्ही विमा काढलात तुम्हालाही 10 लाख रुपये मिळतील.
नाही नाही, हे नको आम्हाला, काही असलं काय पटण्यासारखं नाही आहे. हा नको, दुसरं काय.
नाही सर, हरकत नाही, हरकत नाही सर, तुम्ही अवेलेबल आहात म्हणून आम्ही आलेलो आहोत. तर तुम्हाला इन्शुरन्स नाही सर, तुम्ही मेडिक्लेम काढा सर.
मेडिक्लेम म्हणजे?
सर सांगतो सर, समजा सर उद्या तुम्हाला काही झालं, म्हणजे तुम्ही आजारी पडलात किंवा तुम्हाला ॲडमिट करण्याची वेळ आली, तर तुम्ही आम्हाला जसं मगाशी केलं आपण तसंच की तुम्ही आम्हाला प्रीमियम द्यायचे, म्हणजे 10,000 रुपये हप्ता तुम्ही आम्हाला द्यायचा दर महिन्याला, आणि तुम्हाला जर काही झालं, ॲडमिट झाला तर तुमच्या पूर्ण दवाखान्याचा खर्च जो काही असेल ती आमची कंपनी करणार सर.
हा द्याय. हा आम्हाला काय होत नाही हो, आम्हाला दवाखान्यात कधी जाण्याची गरजच पडली नाही. काय समजलं?
नाही सर, नाही, प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला काही होत नाही सर. सर तुम्हाला सांगतो वहिनी, माझा मित्र म्हणजे माझा क्लायंटच झाला नंतर तो माझा मित्र 3 महिन्यांपूर्वी तो मला सांगत होता की मला मेडिक्लेमची गरज नाही, मला काही होत नाही. पण मी त्याला म्हटलं नाही काढ, तो नाही म्हणत होता. मी त्याला म्हटलं जबरदस्ती काढ. 3 महिन्यात तो हार्ट अटॅकने हॉस्पिटलाइज झाला. सगळा खर्च आमच्या कंपनीने केला सर 3 महिन्यात सर.
होय काय?
हो.
नाही, पण तुम्ही जा काय बोलतात ना हार्ट अटॅक वगैरे, तर आमका काही येऊचा नाही, कारण आम्ही आठवड्यात ना 3दा मेथीची भाजी खातो ना.
नाही. हा.
पण वहिनी काय, आपल्याला हार्ट अटॅकचा त्रास नाही होणार, पण किडनी फेल्युअर होतो हल्ली.
नाही नाही नाही, तसलं या आमच्या एरियात अजिबात नाही. काय हो,
नाही.
नाही
शुक्रवारी कधीतरी 2-3 तासासाठी जाता मिक्सर लावू प्रॉब्लेम
हो.
नाही, मग काय फोन बिन केला ना तर होऊन जातं काम तसं.
येऊन जात.
हो.
होय
होत.
3 तासांसाठीचा किडनी फेल्युअर म्हणजे 2-3 तासांसाठी म्हणजे
हो. लाईट जाते का ना आमच्या एरियातली?
हा, कधीतरी जात असं नाही,
हो.
हा
कधीतरी शुक्रवारी.
नाही वहिनी नाही, अहो ते लोड शेडिंग हे काय जवळच नाही रे, हे
हो ना.
लोड शेडिंग वहिनी नाही हे sir, kidney failure, kidney kidney kidney
काय झालं?
नाही बा, नाही
किडनी असते ना सर, प्रत्येकाला असते सर किडनी.
किडनी आम्हाला नाही बुवा, शहरातल्या लोकांना असली तर आम्हाला काय, आमच्या
असतली.
हो हो.
गावातल्या लोकांना कुठंच नाही. काय समजलं?
नाही नाही.
दत्तू तुला आहे काय रे?
हा, मला नाही.
रस्य तुला?
माका काय विचारतास? माझ्या अख्ख्या घरात नाही कोणाक नाही, माका असतली. हा मोठे इले माका विचार.
हो नाही आम्हाला ना, आमच्या कोणाकडेच नाही.
सर सर किडनी प्रत्येकाला असते, इथे असतात ना मागे दोन.
ते कुले
तुझं हे फुले. अरे किडनी रे बाबा, किडनी.
ते मांड्या.
मांड्या नाही. अरे याला सांगा कोणीतरी किडनी.
किडनी
मरू द्या sir.
बरोबर.
Sorry sorry sir, sorry sir, sorry sir. Sir एक गोष्ट लक्षात घ्या, मी कशासाठी आलोय. This is the very important part.
हा.
See, this insurance, this policies are essential of our life.
Oh my God.
You should try it, you should buy it. Understand my point sir, please.
कळलं कळलं.
Yes, I know. I know taking about fertilizer, good thing. Whole body is fertilizer, nothing for else, mouth and hands and nothing eyes. A good thing, fertilizer. I shall always movement for movement as a body structure is not anything else. Going to be, I shall always and movement for fertilizer. You know, is the focus is your eyes and nose and mouth and lips. It's nothing else, fertilizer. Good thing. I shall, good thing, not a fertilizer. I'm talking about. Began as the most important for body parts is movement as fertilizer, good thing and anything else. I'm just talking for about. I know very well. I am study for India and world champion, not anything. Shut up. No. It's a failure, not anything.
Sir मला माफ करा सर. सर नका इंग्लिश नका बोलू सर, इंग्लिश नका बोलू प्लीज. थांबा इथेच थांबा सर. नका घेऊ तुम्ही इन्शुरन्स, नका घेऊ तुम्ही मेडिक्लेम नका घेऊ सर. गुंतवणूक मॅडम, गुंतवणूक करायला हवी की नाही मला सांगा, तुम्ही सांगा.
नाही नाही नाही, त्या गुंतवणुकीचा वगैरे काय बोलू नका. त्या सगळ्या त्याच्यात लय त्रास होतो बघा.
नाही मॅडम नाही.
नको नकोच. आठवणी येत राहतात, मग एकमेकांका मिस कॉल देऊचे, एकमेकांका मेसेज करूचे, नको. आणि मग यांका कळूक नको म्हणून सगळा डिलीट करू चला. आणि मग कधी लक्षात नाही राहिला तर मग सारखं फोनचं पासवर्ड चेंज करूचो, आणि मग पासवर्ड लक्षात नाही राहिलो तर अजून एक वेगळं गुंतवतो. गुंतवणूक बाई, त्याचं
No, गुंतवणूक
अरे
नावच काढू नका माझं.
आणि हा.
ही कुठली गुंतवणूक आहे?
नाही, आम्हाला आवडत पण नाही ना असलं गुंतणार.
अरे तुमच्या लक्षातच आलं नाही तुमची बायको काय बोलली. ऐका ना सर, गुंतवणूक, पॉलिसीज, इन्शुरन्स, मेडिक्लेम हे सगळं महत्वाचं आहे, त्याच्याबद्दल बोला. मी त्याच्यासाठी आलो इतक्या लांबून तुम्हाला सांगायला, म्हणून तुम्ही अवेलेबल होतात की नाही? आज असं सांगितलं होतं की नाही तुम्ही?
हो हो हो.
मग माझं ऐका सर, हे सगळं काढा, हे महत्वाचं असतं. जगातला प्रत्येक माणूस काढतो.
तुम्ही काढले होय काय पॉलिसी?
सर माझी स्वतःची 1 करोडची पॉलिसी आहे सर.
काय सांगता वाय?
मग मला काही झालं तर माझ्या कुटुंबाला 1 करोड मिळतील.
किती?
1 करोड.
काय सांगता वाय काय?
मग
तुम्ही आता समजा गेलं तर त्यांना दाखवण्यासाठी तुमची बॉडी लागेल ना?
ऑफकोर्स पुरावा तर लागतोच ना सर, माणूस मेला आहे हे कळायला नको का त्यांना? प्रूफ लागतो सर.
अच्छा, पूर्व लागतो.
हो.
मग आम्ही आता असं करताव, तुम्हाला आम्ही मारताव आणि तुमची फॅमिली आहे ना त्यांच्याशी आम्ही डील करताव की बॉडी आमच्याकडे आहे, तर त्याच्यातलं अर्धे पैसे तुम्ही आम्हाला द्या.
काय सर?
आम्हाला देतील ते?
देतीत ना, पुरावा आपल्याकडे असतो, यांची बॉडी आपल्याकडे असतली ना,
हा
हो पुरावा.
देतीत.
हो हो. पण हे एक काम करूया, घासलेट टाकून याला मारूया नको.
बॉडी.
अय्यो
हा काय बॉडी जळून खाक झाली तर बॉडी दाखवणार कुठली आपण?
हा आता एक बरं झालं.
दत्तो ताबडतोब दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
नाही नाही, मी नाही दरवाजा बंद करणार.
का रे?
मी दरवाजा बंद करायला गेलो आणि तुम्ही काम करून टाकलं तर आज कोयता मी चालव
नाही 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 दत्तू नाही, तुमच्या दोघांचा नेहमीचा भांडताच तुम्ही दोघांनी, आज माका ट्राय करू.
मग.
माफ करा, माफ करा.
ये ये
नका, ऐका, ऐका, पाय पडतो, पाय पडतो, पाय पडतो, पाय पडतो. मी हे नका घेऊ, तू माझ्याकडून पॉलिसी नका घेऊ, पॉलिसी नका घेऊ.
पॉलिसी नको.
का
हा
मी जातो, पॉलिसी नका घेऊ,
नाही, तुम्ही ऐकून तर घ्या.
नाही काढायची, नाही काढायची पॉलिसी तुला.
पॉलिसी नको.
मग त्या मोनाला जाऊन सांग, सारखी सारखी दिवसात ना 5-6 वेळा फोन करते, आज लोन पाहिजे काय, उद्या पॉलिसी काढता वाय काय? अरे इथं वसडे जगायला पैसे नाही, मेल्यानंतर पैशाचा उपयोग आहे? आग लागली तुझ्या तोंडाला, परत जर दिसलास ना तुझी पॉलिसी सकट ना तुला चेचून टाकी ना वासाडे, सांगून ठेवतोय. हा
तुका आणि मोनाक दोघांका पण एकच सांगता, येऊचा असात जेऊ केव्हा पॉलिसी आणि हायता नको तर इकूक येऊ नका. चल चल निघ.
चल,
वा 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 वा, अतिशय मनोरंजक आणि माहितीपूर्ण सादरीकरण, मस्त. प्रसादा.
छान, खूप वेगळा विषय होता आणि खूप छान मांडलात तुम्ही. ॲट अ टाईम म्हणजे ज्यांना या सगळ्या गोष्टींविषयी माहिती नाही त्यांच्यापर्यंत असंही पोचलं असेल की हे या सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. आणि जाता जाता जो सिरियसनेस आला त्यांनी एक पॉलिसी सतत विकून बाजार मांडणाऱ्यांना पण एक चपराक मिळाली की जगायलाच पैसे नाही आहेत तर मेल्यानंतरचे पैसेचं काय करू. हा एक फार विलक्षण twist होता शेवटी. तो मला फार आवडला, छान पद्धतीने मांडला. परफॉर्मन्सेस नेहमीप्रमाणे छान. मोरे, 355 दिवस घरातल्या देवाऱ्यात असलेला गणपती आणि गणेशोत्सवातल्या 10 दिवसात दिसणारा गणपती, ह्याच्यात दोन्हीमध्ये कसं तेजात फरक पडतो थोडासा. गणेशोत्सवातल्या 10 दिवसामध्ये गणपती असा तेजपुंज अजून वाटायला लागतो, असा भोवती अशी सजावट असते, रोषणाई असते. तसं फर्टिलायझर जवळ आलं की तू रोषणाई केल्यासारखा वाटायला लागतोस. तुझा तुझा तू एक उत्सव साजरा करतोस, आजूबाजूला गर्दी जमतेच ती बघायला आणि प्रसन्न वाटतं ते बघताना.
You kill it when you speak in English.
तू स्वतः तो पोर्शन इतका एन्जॉय करतोस की आम्हाला तो एन्जॉय करणं भाग पाडतोस, इतका गुंततोस तू स्वतः त्याच्यात आणि फार मजा येते. तशी आजही आली. वंडरफुल पॅच होता तो मधला. रसिका, दत्तू, पृथ्वीक त्या पाठ केल्यासारखं घडाघडा घडाघडा जे बोलतात एजंट, ते फार मस्त टिपलंस तू, मजा आली.
Very well performed. Thank you.